एक A S I A police sub inspector त्याचा खून झाला आणि इतका निर्घृणपणे खून झाला आहे की आपण इमॅजिन करू शकत नाही. क्राईम मोठ्या प्रमाणात वाढला आहे. त्याचं कारण आहे, कारण की आपल्या इथं मुख्यमंत्री महोदयांनी तुम्हाला माहीत आहे की त्या दिवशी लक्षवेधीला उत्तर दिलं ड्रग्सच्या संदर्भात. तर आमचं अमरावती हे ड्रग्सचं हब झाल्यासारखी परिस्थिती आज आहे. प्रत्येक ठिकाणी स- बारा तेरा चौदा वर्षाचे मुलं हे ड्रग्स पोचवतात आणि त्याच्यामुळं आज मोठी निर्माण झालेली आहे.
कुठलं? नाही नाही, त्यांची भाषणं कंप्लीट झाल्यावर घ्यावं लागेल.
तसं जर पाहिलं तर गुटखा, लॉटरी, चक्री लॉटरी, त्याच्यानंतर क्रिकेटचा सट्टा, असं हे सर्व दोन नंबरचे ध बिझनेस, दोन नंबरचा प्रश्न हे एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढला आहे.
आता अकरा पंचेचाळीस पर्यंत चालेल आणि मग परत दुपारी घ्यायचं. दुपारी थांबायला लागेल, दुपारी थांबायला लागेल परत.
त्यामुळे अमरावतीचा क्राईम मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. माननीय मुख्यमंत्र्यांना, आमची गृहमंत्र्यांना विनंती आहे की आपल्याला स्वतः या अमरावतीवर लक्ष घालावं लागणार आहे, कारण की आज ए एस I सारखा एकाला एका शहरामध्ये निर्घृण हत्या, दोन तीन लोक मिळून निर्घृण हत्या करतात, तर हा क्राईम कुठपर्यंत गेला आहे, चोरीचे प्रमाण वाढलेलं आहे. तर ह्या सर्व संदर्भात माननीय मुख्यमंत्र्यांनी लक्ष घालावं अशी माझी विनंती आहे.